राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी काशी इथं बांधलेला ऐतिहासिक मणिकर्णिका घाट उत्तर प्रदेश सरकारनं पाडल्याच्या निषेधार्थ सांगली महापालिका क्षेत्रातील धनगर समाज बांधवांच्या वतीनं बुधवारी जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी काळ्या फिती बांधून उत्तर प्रदेश सरकार विरोधात घोषणाबाजी करत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. सांगली शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ हे निषेध आंदोलन करण्यात आलं. ही घटना केवळ धनगर समाजापुरती मर्यादित नसून महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांच्या दृष्टीनं अत्यंत निषेधार्ह असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. यावेळी बोलताना संदीप टेंगले म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण भारतभर हिंदू देवदेवतांची हजारो मंदिर बांधली, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, धर्मशाळा उभारल्या, तसेच नदीकाठावर घाट बांधले. अशा दैदिप्यमान इतिहास असलेल्या राजमातेचा वारसा पुसण्याचा केविलवाणा प्रयत्न उत्तर प्रदेश सरकारने केला. याचा आम्ही सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी सन सतराशे एकाहत्तर मध्ये काशी इथं मणिकर्णिका घाट बांधला होता. मात्र विकासाच्या नावाखाली गत आठवड्यात उत्तर प्रदेश सरकारनं हा ऐतिहासिक घाट जमीनदोस्त केला. या ठिकाणी असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व गंगा मातेच्या प्रतिमाही उद्ध्वस्त करण्यात आल्यानं समाज भावना तीव्र दुखावल्या. उत्तर प्रदेश सरकारचा हा प्रकार महाराष्ट्रातील जनतेच्या स्वाभिमानाला ठेच देणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या केवळ धनगर समाजाच्याच नव्हे तर सर्व जाती धर्मांच्या आदरणीय असल्याचं यावेळी नमूद करण्यात आलं. त्यामुळं या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या आंदोलनाला दत्तात्रय ठोंबरे, सचिन सरगर, सुरेश टेंगले, भूपाल सरगर, विनायक रुपनर, अमित पारेकर, दरीबा बंडगर, बाळासाहेब फोंडे, दगडू फोंडे, अतुल सरगर, प्रताप चव्हाण, अभिषेक गोयकर व बाळासाहेब गडदे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सतराशे एकाहत्तर साली बांधलेला मणिकर्णिका मणिकर्णिका घाट हा जमिनीवस्त उत्तर प्रदेश सरकारनं जमिनीवस्त करण्यात आला. उत्तर प्रदेशमध्ये डेव्हलपमेंटच्या नावाखाली अनेक हजारो वर्षापूर्वीची प्राचीन मंदिरं ही उद्ध्वस्त करण्याचं काम योगी सरकार करीत आहे. हे उद्ध्वस्त करत असतानाच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा तसेच गंगा मातेची प्रतिमा ही जमिनीवस्त करण्यात आली. एका बाजूला तीनशेवी जयंती साजरी केली जात आहे आणि दुसऱ्या बाजूला मूर्तींची विटंबना करण्यात आली आहे. वाराणसी हा नरेंद्र मोदी यांचा संसदेचा भाग, लोकसभेचा भाग आहे आणि तसंच योगी आदित्यनाथ तिथले मुख्यमंत्री आहेत. हिंदुत्वाचा नारा अखंड देशभर देत असताना ज्या हिंदुस्थानाची अख्ख्या देशभर भारताच्या या कानापासून त्या कोपऱ्यापर्यंत ज्या अहिल्यादेवींनी सर्व मंदिरांचं पुनरुज्जीवित केलं, जी मुघलांनी मंदिरं पाडली होती त्या मुघलांनी पाडलेल्या मंदिरांचं पुनरुज्जीवित करण्याचं काम ज्या अहिल्यादेवी होळकरांनी केलं, त्याच मात्याचे मूर्तीची विटंबना आज योगी सरकारने केलेलं आहे. त्या गोष्टीचा आज आम्ही जाहीर निषेध करतोय. या आमची प्राचीन मंदिरं पाडून तुम्ही नवीन नवीन विकास करण्याचं काम करू नका. तर आम्हाला आमची मंदिरं, प्राचीन मंदिरं जगवून तुमचा काय जो विकास करायचा करा, अन्यथा आम्हाला तुमच्या विकासाची गरज नाही. जे जे संबंधित अधिकारी असतील, जे सरकार असतील, यांचे राजीनामे तत्काळ घ्यावेत, अन्यथा धनगर समाज व इतर समाज बांधव जे अहिल्यादेवी प्रेमी आहेत याचा जाहीर निषेध करून देशभर याची व्याप्ती वाढेल एवढं सांगतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.